शालिनी हे कॅरेक्टर मला किती आणि काय काय देऊन गेलं हे मला शब्दात सांगणं फार कठीण आहे. ते बघता एक खलनायिकेला मी कधीच अशी अपेक्षा ठेवली नव्हती की लोक माझ्यावर प्रेम करतील. mahesh kothare सरांचे खूप आभार. येतात ज्या वेळेला त्यावेळेला सेटवरती ते इतकी वेगळी एनर्जी घेऊन येतात. नमस्कार, मी madhavi nimkar. म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या मालिकेतली शालिनी.
भोपळा म्हणा, या गौरीला ना प्रत्येक विषयामध्ये भोपळाच मिळाला पाहिजे.
खूप छान वाटतंय. चौथं वर्ष आम्ही एन्जॉय करतोय या मालिकेमध्ये. म्हणजे चौथा पाऊस आहे हा जो आम्ही एन्जॉय करतोय. आणि दरवर्षी असं म्हणत असतो की पुढचा पाऊस पण आपण इकडेच बघायचा, पुढचा पावसाळा इथेच बघायचा. जर्नी फारच सुंदर आहे पहिल्या दिवसापासूनची आत्तापर्यंत. शालिनी हे कॅरेक्टर मला किती आणि काय काय देऊन गेलं हे मला शब्दात सांगणं फार कठीण आहे. कारण की कुठल्याही कलाकाराला कॅलिबर असलेलं कॅरेक्टर करायला मिळणं आणि त्या कॅरेक्टरमध्ये ती भूमिका निभावताना मजा येणं हे काय असतं हे सगळं मी अनुभवलं. कसं असतं, आपण जिकडे काम करतो <laughs> त्या कामाचं ठिकाण आपल्या घरापेक्षा अगदी जवळ असेल तर ते एक सुख वेगळं असतं. मी इथून 10 मिनिटाच्या अंतरावरती राहते, त्याच्यामुळे आधी ज्या काही सिरियल्स मी केलेल्या आहेत त्याला मी 1 तास, 1.5 तास, पाऊण तास असा प्रवास केलाय. पण गेली 4 वर्ष 15 मिनिटं मी आधी फक्त घरातून निघते, इथे पोहोचते, पॅकअप झाल्यानंतर 10-15 मिनिटात मी घरी असते. हे एक वेगळंच सुख आहे. तर सुख म्हणजे या मालिकेला मी जितके धन्यवाद देईन किंवा जेवढे मी त्याचे आभार मानेन, आमच्या star pravah वाहिनीचे सुद्धा जेवढे आभार मानेन तेवढे कमी आहेत. कारण की मी म्हणते ना की कुठलंही रोल कुठल्याही कलाकाराला ऑफर करताना हा तो विश्वास दाखवणं फार गरजेचं असतं कलाकारावरती की ही भूमिका माधवी म्हणा किंवा ही व्यक्ती म्हणा खूप चांगल्या पद्धतीने निभावू शकेल. हा विश्वास ज्याला समोरून येतो, हा विश्वास सगळ्यात आधी चॅनलकडून आला, प्रोडक्शन हाऊसकडनं सुद्धा आला, डिरेक्टरकडून सुद्धा आला. चंद्रकांत कणसे आमच्या सिरियलचे जे डिरेक्टर आहेत त्यांनी सुद्धा हे कॅरेक्टर उभं करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. लिखाण ऑफकोर्स त्यावेळेला अभिजित गुरु लिहित होते, आता शिरीष दादा शिरीष लाटकर लिहित आहेत. तर लिखाण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे मला असं वाटतं कुठलीही एक गोष्ट महत्वाची नाहीये कुठल्याही. मला तर असं वाटतं की आम्ही येतो, शूट करतो, सीन्स हातात येतात, मागे काय घडलंय, पुढे काय होणार आहे साधारण याची कल्पना असते, तो सीन करायचा आणि घरी जायचं. पण मेन टास्क असतो कॅप्टन ऑफ the शिपचा किंवा प्रोडक्शन हाऊसला सुद्धा वेगवेगळे खूप काही त्याच्या मागे एडिटिंग म्हणा किंवा बॅकग्राऊंड म्युझिक म्हणा, या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या असतात. वेळेत एपिसोड जाणं महत्वाचं असतं, ते चॅनलला आवडावे लागतात, चॅनलला आवडल्यानंतर एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं. सो हे टीमवर्क आहे. माझ्यासोबतचे सहकलाकार जे कोणी जेवढे लोक या सिरियलमध्ये काम करत होते, सगळे ॲक्टर्स, सगळे को ॲक्टर्स मला म्हणजे मी खूप नशीबवान समजते की इतक्या चांगल्या सेटमध्ये, इतक्या चांगल्या चॅनलवरती आणि एवढ्या चांगल्या ग्रुपमध्ये मला काम करायला मिळालं, इतक्या चांगल्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करायला मिळालं किंवा इतक्या चांगल्या लेखकासोबत काम करायला मिळालं, त्यामुळे ही शालिनी उभी राहिली. मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल जास्त, की नकारात्मक भूमिका ही करत असल्या कारणाने म्हणजे मला तरी असं वाटतं की शालिनी ही इतकं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे हे. म्हणजे ती सुरुवातीला ऑफकोर्स कुठलीही मोठी जाऊ जी घरामध्ये असते तिच्या ज्या अपेक्षा असतात तशाच कुठेतरी शालिनीच्या होत्या, पण त्या पूर्ण न झाल्यामुळे तिची जी काही जेलसी होती, त्यात तिचा स्वतःचा मूळ एक स्वभाव की ती आता अत्यंत ओव्हर कॉन्फिडंट आहे, ॲरोगंट आहे, डॉमिनेट करते ती सगळ्यांना. तर ते कॅरेक्टर सुरुवातीला कुठेतरी लोकांना फार आवडत होतं, कारण की आजही आवडतं, पण सुरुवातीपासून आवडण्याचं कारण असं होतं की ते खरंच रिलेट होत होतं. आणि नंतर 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 ती खलनायिका अशा पद्धतीवर ती इतक्या रिव्हेंज नोटला पोचली की तिने नंतर तिच्या फॅमिलीला संपवलं आणि ती अजूनही हार मानत नाहीये. ते बघता एक खलनायिकेला मी कधीच अशी अपेक्षा ठेवली नव्हती की लोक माझ्यावर प्रेम करतील. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने खूप दिलं. mahesh kothare सरांचे खूप आभार. येतात ज्या वेळेला त्यावेळेला सेटवरती ते इतकी वेगळी एनर्जी घेऊन येतात. म्हणजे मला अजूनही हा इन्सिडन्स आठवतोय की होळी गेल्या वर्षीची पेटवली जाते, दरवर्षी सेटवर पेटवली जाते, तर त्यावेळेला सेटवर फक्त मी होते, सीन करत होते, बट सरांचा इतका मोठेपणा मला भावला, म्हणजे मी त्यांचा रिस्पेक्ट अजूनच वाढला की ते होळीसाठी थांबले होते की अरे नाही शालिनी, म्हणजे मला असं वाटतं कुठलाही कलाकार असता तरी ते म्हणाले असते अरे नाही नाही शालिनी आहे ना तर आपण थांबूया, आपले कलाकार पण येणं गरजेचं आहे. सो मी काय म्हणू या वेळेला, म्हणजे मला असं वाटतं की सर सेटवर आले, थांबले, Shalini we are waiting for you असं म्हणत ते तिथे थांबले होते होळी पेटवण्यासाठी. म्हणजे बघायला गेलं तर आशुतोष राणा सर जे आहेत, ज्यांचा मी बऱ्याचशा मूवी बघितल्या, दुश्मन असो किंवा अजून एक मूवी आली होती अक्षय कुमार सोबत त्यांची, प्रीती झिंटा सोबत त्यांची, संघर्ष I think, संघर्षच I think, तो रोल मला त्यांचे ते रोल इतके भावले आणि मला त्यावेळेला असं वाटलं निगेटिव्ह रोल असावा ना तर असा असावा की त्याच्यामध्ये पण त्यांचं कॅरेक्टरच वेगळ्या पद्धतीने दोन्ही फिल्म्समध्ये किंवा बाकी त्यांनी अनेक कलाकार म्हणून त्यांनी अनेक निगेटिव्ह भूमिका केलेल्या आहेत फिल्ममध्ये. आशुतोष राणा मला प्रचंड आवडतात ॲज अ विलन. तर प्रेक्षक हो, आतापर्यंत सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेला तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे.
प्रत्येक कलाकारावरती तुम्ही प्रेम केलेलं आहे, या पूर्ण कलाकृतीवरतीच तुम्ही प्रेम केलेलं आहे. तेव्हा आमची सिरियल जशी फॉलो करत आलेला आहात तशीच पुढेही फॉलो करत राहा. तुमचं मनोरंजन करण्याची 100% जबाबदारी आम्ही घेतोय, याच्या पुढे सुद्धा घेणार आहोत. त्यामुळे मालिकेचा एकही भाग मिस करू नका. ही सिरियल प्लीज कायम बघत राहा आणि आम्हा सगळ्यांना जो काही आशीर्वाद आणि प्रेम तुम्ही मला दिलेला आहे सगळ्यांनाच ते तसंच कायम देत राहा. आणि ही मालिका पाहायला विसरू नका, रोज रात्री 11 वाजता, सोमवार ते शनिवार. आणि हो, आमच्या कोठारे व्हिजनचा YouTube channel आहे, तो फॉलो करायला विसरू नका. फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन काही अपडेट्स असतील त्या तुम्हाला कळतील, समजतील. Thank you so much.